सांगली पुन्हा हादरली,,,अज्ञातांनी दगड व चाकून वार करत भाजी विक्रेत्याचा केला खून. सकाळी शंभर फुटी रोडवरील घाडगे पाटील शोरूम समोर एका भाजी विक्रेत्याची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. ही धक्कादायक घटना आज सकाळी सहा वाजेच्या सुमारास घडली. शंभर फुटी परिसरात दररोज सकाळी होलसेल भाजी बाजार भरतो. पहाटेपासून इथं विविध प्रकारच्या भाज्यांची खरेदी विक्री केली जाते. याच बाजारात महेश कांबळे, पूर्ण नाव माहीत नाही, हा कोथिंबीर विक्रीचं काम करत होता. दरम्यान काही अज्ञात इसमांनी त्यांच्या डोक्यात दगड व चाकून वार करत त्याचा निर्घृण खून केला आणि त्या आरोपी घटनास्थळावरून पसार झाले. प्राथमिक माहितीनुसार मृत महेश कांबळे याची गुन्हेगारी पार्श्वभूमी होती. तो यापूर्वी एका गुन्ह्यात शिक्षा भोगून नुकताच बाहेर आला होता, अशी माहिती समोर आली आहे. घटनेनंतर सांगली शहर पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले असून आरोपीचा शोध सुरू आहे. दरम्यान घटनास्थळी मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी जमली होती, त्यामुळे परिसरात तणावाचं वातावरण आहे.